मामा, ऐकू येतं का म्हणलं?
हा.
ऐकू येतं का?
कसं आहे ते जवळ लांबानं असं ब- बसल्यावर बोलल्याला ऐकू येते.
कुठला?
रवळगावचा.
रवळगाव.
होय.
कुठं आलं ते?
काय येतं गौरगावपाशी.
होय.
गौरगावच्या खाल्ल्या बाजूला.
हा हा. काय नाव आहे तुमचं?
प्रभू नामदेव लावा.
इकडं कसं काय आलं?
इकडं आज चार पाच वर्ष झालं मी इथे.
हा. मागच्या वेळेस दिसलं नव्हतं किंवा मला.
हा, मध्ये गेलतो दो- गावाला गेलतो.
हा, तुम्ही बोलू नका, थांबा. हा.
गावाला गेलतो मध्ये.
होय.
नाहीतर तिथे चार पाच चार तीन वर्ष होत.
गौरगावला असतानाही होय.
गौडगावला.
हम्म. हा, कोण नाही का तुम्हाला?
कोणच नाही.
कस काय?
मग बायको किल्लारीच्या भुकुमाला मेली.
मेले?
मेली.
भूकंपात का?
मग भुकुम झाल्यावर.
कुठला हो तुम्ही? कुठला?
हा.
तुम्ही कुठला?
मी रवळगावचा.
रवळगावचं.
कामाला गेलतो तिकडं.
किल्लारीला?
हा.
हा.
ते घेत होतो मी कंत्राट.
रोडचं?
रोडचं घेत होतो. साहेब होता मला एक पुण्याचा.
मुकदम होता म्हणा की तुम्ही.
मुकदम.
हा.
कोटवाड रोड नारंगवाडी ते माखणीपासून आणलाय तो.
हा.
हा, पुल्या बांधून हे करून आणला. आता डोळ्याला दिसाना तर काय करायचं?
आणि किल्लारीत राहत होतो का?
ना ना मध्ये साहेब नागराळ म्हणून गाव आहे.
आहे की नागराळ?
हा, होळीपाशी.
हा.
होळी, सास्तूर, इकडे उदयपूर, तावशी.
नागराळ. हम्म. हम्म. मग अं, कसं काय मेले त्याने?
भुकुमात गेली.
मग असं घर पडलं का?
घर पडलं का मा एकशे ऐंशी ऐंशी म्हणून चाळीस चाळीस एकशे चाळीस म्हणून गावातलं काढला मी आता आठ रोज मग काय करायचं येत नव्हतं.
हा.
हा.
त्या भूकंपात?
हा.
हा.
बहात्तर खडे सेंट्रल इंग्रज तेव्हा मी मुकदम होतो.
हा.
हा, तिकडेच.
पण तुम्हाला लेकरं बाळ काय?
नाही, लेकरू झालं नाही.
किती वर्षानं लगीन झाल्यावर किती वर्षानं भूकंप झाला?
ल- ल- लगीन लगीन बघायची.
ह, फोन आलाय का? राहू दे, राहू दे, राहू दे.
लगीन बी लांब गाव असताना अक्षण झाल्यावर लगीन झाले.
होय.
हा.
तोवर लेक म्हणजे लेकरू झालंच नाही तुम्हाला?
हा.
हा, बायको पण गेले.
तिला इथली सा- कासारीची होती.
आणि मग तोवर काय केलं आतापर्यंत? कसं काय?
मी का का काम करत होतो, लवारकी कर कसं तारखी करत होतो.
जेवण?
जेवण बा मामा आता ना.
हा, एकटं सगळं केलं म्हणा की आता पण.
हा.
पुन्हा इथं आलो.
हा, आले ते काय करतो होतो एक जण होता तुमच्यासारखा, त्याला जोडीदार झालतो, त्यानं शेत केलं माझ्या नाव पाच एकर.
हम्म.
बंदूक आणले हरण मारी त्यांना.
हम्म. हम्म.
हा, म्हणून डोळ्याची आई गुडघ हे चालाय. शंभर पोती साखर होती किराणी कारखान्यावर.
हा.
हा,
समुद्राच्या
अजून सुद्धा इथं होय होय इथं अजून सुद्धा वधव कोणाला आहे का? अजून वध ते कोणाचे त्यांना वधू उठलाय.
हम्म.
हा पाठीवर घेतलंय बरोबर जाणार कुठवर.
हम्म.
हा आणि आता हे पाय वर लवकर असं तर लवकर चालत नाही.
कसं काय एवढं काम करता एवढं कसं काय?
मग का काय करीत होतो, खात होतो, तर जरा खायचा. हं. तीन तीन दिवस घरातलं मटण उडू देत मालकीन, तीन दिवस.
हा हा हा
हा कारण मारलं की तीन दिवस चार दिवस कारण मटण रे.
हा बंदुकीनं मारली म्हणा की.
हा
हा
बंदी फुलदार बंदूक घेतली.
हा
उस्मानाबादला महिन्याला रोनो करायला येत होतो.
हा म्हणजे रायसन होतं का?
हा का कोण बसले त्याच्या त्याला बी प- दोन बायका होत्या, ये- दोनच पोरी झाल्या, पुन्हा पोरग नाही काय नाही, त्याने बी असा माझ्यावनीच राहिला.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा मेला नाताना चिचमा ते म्हणून चिच तोडा गेला, बा डाव खेळता खेळता असं का झाडावर गेला, झाडावर पडला.
आले देवाजीच्या मना का नाही?
हा हा मग मग काय ते? पुन्हा बाज घेतली, बाज दवाखान्यात असा हलावला नाही अर्ध्याचा गुराव गेला ना.
आमच्यात बी एक जण असंच होतं म्हणा.
हा पुन्हा किलारीचा भूकंप झाला, ते बंदूक गेली.
हम्म.
ते पुरीनं मारले या का काय करतं बामा तुला ब बाता आपणाला. त्या म्हणलं हे ती तु- तुझ्या नाही
दिलं का माघारी?
मागा दिलं आज आठवडा मान दाखवलं नाही.
हम्म.
बाप मिळाला तिचा तर ते ति- तिच्या नावावर दिलं.
हम्म.
त्याचा आता पाहुणा तिथं कुठं जावाई म्हण म्हणते भाऊजी कवा आलो काय आलो या घरला ते चाकूर नाही चाकूर
कुठला? चाकूर. हा मग आता इथं बरं आहे का इथं?
बरं आहे आपल्या.
हा
आता काय जेव्हा का आपल्या घरी सोनं विकत असलो तुम्हाला मी सांग सोनं विकत असलो लवकर बी जेवत तिथं टाइम आहे.
होय. होय. आता घर घर तुमचं कुठं बांधलेलं ते असं होतं का नाही?
बाई मग बांधलेलं आहे तिथे काय मिलिटरी मॅनला राय दिलं ते कागद काय ते म्हणते ती मला जाहिरात कागद दिली त्याला बाळकावलं त्याला टी व्ही आहे गाडी मिलिटरी मॅन
हम्म. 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 मग आता काहीच राहिलं नाही म्हणा की तिकडं कुठं, एकटं जाव.
भेटत तिथे बाहेर ताईला टाव पहिलं ताईला विचारा कोणाची तार होती का तिथे या संध्याकाळी सुद्धा उठायची कोणाला इथं सुद्धा कोणाला उठ हा
मग आता कसं? हम्म. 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 मग आता बंदूक चालवली म्हणल्यावर भेटणारच की तुम्हाला सगळं. बंदूक चालवली म्हणल्यावर का आता नियम नियमच असेल की नियम.
हा आता का नाही आता कोणी का आता हेच आहे. सकाळी रडलो इच्छा उस्मानाबाद केलो दवाखान्याच्या डोळ्यासाठी काल गेलो सकाळी.
का बरं रडलो? हा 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 हा
पाच वाजल्या काय आधार कार्ड गमावलं, तिथे कार्ड नाही दवाखान्यात कुठे.
हा हा.
हिनं तिने किती त्या बाऱ्या उस्मानाबाद दवाखान्यात तिने स्वतः मा मालकी नाही त्याचं कार्ड करायचं का नाही तर मला घ्यायचं का नाही बोलत होतो.
हम्म. सरकारी दवाखान्यात आधार कार्ड नाही म्हणून राहिलं का?
सर सरकारी दवाखान्यात काल सरकारी दवाखान्यातच गेलो.
आधार कार्ड नाही म्हणून कर नाहीत का?
हा हा
होय. मग आपण जाऊ एक दिवशी, नेतो मी तुम्हाला.
हा व उस्मान आणलं दिलं मालकाला सकाळी कागद.
होय.
आधार कार्ड तिथलं जे आहे काढून आणलेलं आणि घेऊन वाचा केलं दिलं मालकाजवळ, ही जेवढी मालकाला दिलं होतं.
हम्म. तुम्हाला म्हणजे त्यांनी थांबवलंच नाही का तिथं?
हा हा काहीच नाही.
हं. हं.
ते काय जेवायला काल कसला पावती दिलेली, जेवायला सुद्धा गेलं नाही.
हं. हां.
इकडून यायला पाठ तिकडे, तिकडून यायला पाठ पोचमळ पाच वाज सहा वाजले आल्या सहा वाजेवर दवाखान्यात तिथं दवाखान्याहून पुन्हा मोटर केला.
हां. हम्म. हम्म.
ते उगा आता दोस्त मग जुनी दोस्त म्हणल्याने तिथले कासारे आहे, सासरवाडी मिर्जनपूर आलं तिथले दोन तीन पोरं आहे उस्मानाबाद, त्यांच्या गाठी पडल्यावर एकाने दिलं वीस रुपये, एकाने दिलं पन्नास रुपये.
हम्म. हम्म.
मग आलं वीस रुपये
हां.
पन्नास रुपये घेतले इथं गोडगावला यायला. तिथून दोन रुपये तिनं माघार दिलं कंडक्टरने.
हम्म. हम्म. मग आता करायचं आहे डोळ्याचं, डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे का?
एकाचं केलंय, त्याचं राहिलेलं आहे.
हां, करायचं आहे का मग त्याचं?
करायचं का काय दिसतंय पुन्हा जरा चारशे पैसे मिळायचे चार रोज अजून आम टाक टाकायचे.
एक दिवशी हरण मारायचे का मग अजून?
हा आरणं गेले आता, आरणं गेले पुन्हा बंदी झाली होते.
<laughs> हा हा, पुन्हा मा पुन्हा बंदी झाली. हा.
हा हा काकासाहेब पाटील होता शास्त्रूचा, त्यानं रायफलीनं मारीत होता संध्याकाळी जाऊन.
हम्म. पुन्हा कायदा केला, हरण मारू नका म्हणून.
हा काय मग फुलदार होती पद्धत माझी काय तसली रायफल पेपर हातानं गोळ्या करायची, दारू हातानं करायची.
जाऊ एक हम्म. हम्म. एक दिवशी जाऊ दवाखान्यात असं झाल्यावर. हा,
बर
आता बरं आहे की मग इथं.
बरोबर. मी काय कोण विचारा चाळीस होता तिथं, चाळीस पन्नास म्हणून होता
हा,
तिथं. इथं जरा बा कमी आहे, बाया बी कमी आहेत आणि गरीब कमी आहे.
खंटगाव पण अजून, खंटगाव अजून म्हणलं.
हा हा
चला येऊ का आता जेवण करू मग.
हं, काय हा ते कोणत्या बी जेवण जेवण मासे काय जेवण मासे खेकडे पहिलं पाण्यात हिंडून दररोज खाल्लेलं आहे तुषार.
चलतंय का आता? हरणं चलतंय म्हणल्यावर काय तिथं. <laughs> हं. काय बी चलतंय हा? मग आता काय वाटतंय आता पुढं?
आता पुढे काय बघ आपणाला येणार पाण्याचे शिरा येत नाही तर काय करते?
हं.
खावा तर कुणी इकत जे आणलं तर त्या ताईला तिथं होतं तो घ्यायला लई होती इकत.
चालतंय, जेवण करू मग आता.
हा.